Federation of Medical and Representative Association of India आव्हानानुसार औषध क्षेत्रात करणारे वैद्यकीय विक्री व विक्री प्रतिनिधींच्या वतीने विविध मागण्यांसाठी बुधवार दिनांक वीस पासून देशव्यापी संप पुकारण्यात आला आहे. बुधवारी Maharashtra Sales and Medical Representative असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
Federation of Medical Representative Association of India आणि M S M R A, Maharashtra Sales and Medical Representative Association of India, आमचा आज ऑल इंडिया म्हणजे भा- पूर्ण भा भारतात अ, लाक्षणिक संप आम्ही करत आहोत. या संपाच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्या म्हणजे महत्त्वाच्या चार मागण्यांसाठी आम्ही हा संप करत आहोत. त्यामध्ये एकोणीसशे शहात्तर साली सेल्स प्रमोशन एम्प्लॉई ॲक्टनुसार आम्हाला कामगारचा दर्जा देण्यात आलेला आहे, पण सध्याच्या सरकारने हा अ, याच्या कायद्यामध्ये अमेंडमेंट करायला सुरुवात केलेली आहे आणि अमेंडमेंट केल्यामुळे आमच्यामध्ये फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटची एक गोष्ट येते, जे कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम, तर आम्ही त्याला विरोध करत आहोत की आमचा काय कामगाराचा दर्जा आम्हाला हा अबाधित राहावा. प- आमच्या फील्डमध्ये जे से सेल्सच्या नावाखाली जे छळवणूक चाललेली आहे लोकांचं, ते प्रेशर करून जे छळवणूक चालली ह्या गोष्टीचा आम्ही विरोध करत आहोत. तसेच सामान्य लोकांसाठी आम्ही हेच म्हणत आहोत की ज्या तर औषधांच्या किमती कमी झाल्या पाहिजेत. जी एस टी जे आता अवाढव्य जी एस टी लावलेला आहे, त्या जी एस टीचा जर तुम्ही बोजवारा कमी केला तसंच या ग- ग- औषधांच्या किमती, औषधी उपकरणांच्या किमती कमी होणार आहेत. तर या सगळ्या मागण्यांसाठी आज आम्ही हा च- च- संप करत आहोत. त्याचबरोबर अजून एक प्रमुख मागणी म्हणजे सध्या आमच्याकडे जी जी पी एस म्हणजे ट्रॅकिंगचं भा- भानगड भानगड चाललेली आहे, ज्यामध्ये जी पी एस ट्रॅकिंग वगैरे ह्या गोष्टी आमच्या रिपोर्टिंगमध्ये इन्क्लूड केल्या आहेत. ह्या या सगळ्या गोष्टींचाही आम्हाला आम्ही विरोध करत आहोत आणि ह्या प्रमुख चार पाच मागण्यांसाठी आम्ही हा संप करत आहोत.